Birla Institute of Technology and Science ही भारतातील तंत्रज्ञान शिक्षण संस्था आहे. राजस्थान राज्यातील पिलिया शहरात या संस्थेचे मुख्य केंद्र आहे. या संस्थेला बिट्स पिलिया या नावानेही ओळखले जाते. बिट्स गोवा, बिट्स हैदराबाद, बिट्स दुबई येथे या संस्थेचे प्रवार आहेत. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून या संस्थेची आजची परिस्थिती.
बिट्स पिलानी हे भारतातील शीर्ष महाविद्यालयांपैकी एक असून यंदा प्रथमच या महाविद्यालयात कॅम्पस जॉब प्लेसमेंटसाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांना नोकरीच्या ऑफर येत नसल्याने त्रस्त कॉलेज मॅनेजमेंटने माजी विद्यार्थ्यांना मदतीसाठी साकडे घातले आहे. लाखो रुपये खर्च करून, अत्यंत कष्ट करून डिग्री घेणारे विद्यार्थी नोकरी मिळत नसल्याने हतबल झाले आहेत. यंदा IIM, IIT आणि बिट्स सारखी नामांकित महाविद्यालये कॅम्पस प्लेसमेंटसाठी संघर्ष करत आहे. गेल्या 30 वर्षातच प्रथम घडत आहे. देशातील अत्यंत बुद्धिमान आणि जिनियस विद्यार्थ्यांच्या व पुढील पिढ्यांच्या भविष्यावर एवढे गंभीर संकट भविष्यात येऊ शकणाऱ्या विषयावर स्वतःलाच एक नंबर म्हणून घेणाऱ्या शेकडो प्रसारमाध्यम चॅनल्सपैकी एकाही चॅनलने याविषयी चर्चा तर सोडाच, साधी बातमीसुद्धा दिली नाही, अशी ओरड नागरिक, पालक व विद्यार्थी करत असून ही परिस्थिती लवकर पूर्वपदावर येईल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार नोकऱ्या मिळतील अशी आशा विद्यार्थी व पालक यांनी व्यक्त केली. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.